तुषार ट्रेनमधला जनरल डब्याच्या सीटवर बसून झोपला होता. गाडी एका स्टेशनला थांबली आणि पुन्हा सुरू झाली आणि अचानक त्याची नजर घटस्फोट दिलेल्या आपल्या बायकोवर म्हणजेच मेघावर पडली. त्याला कळलेच नाही की ती त्याच्या समोरच्या सीटवर कधी येऊन बसली. चक्क 4 वर्षानंतर आज तिला पाहत होतो मी. ती खूप बारीक झाली होती. तिने कोणती तरी जुनी आणि स्वस्तवाली साडी नेसली होती. न कपाळावर टिकली, न गळ्यात मंगळसूत्र. याचा अर्थ असा होतो की तिने अजूनही दुसरं लग्न केलं नव्हतं. ती अजूनही माझ्यासारखी एकटीच आहे का? तुषार तिच्याबद्दल असा विचार करत होता की तेवढ्यात मेघाची नजर त्याच्यावर पडली. नजरानजर होताच तुषारने आपली नजर लगेच दुसरीकडे वळवली. मग माहीत नाही तुषारच्या मनात काय आलं की तो आपल्या सीटवर उठला आणि मेघाच्या जवळ असलेल्या एका मुलाच्या सीटवर जाऊन बसला आणि त्या मुलाला आपल्या सीटवर बसायला सांगितले. तो मुलगाही तुषारच्या सीटवर बसण्यासाठी निघून गेला. तेव्हा तुषारने मेघाला विचारलं, कशी आहेस मेघा? मेघाने एक नजर तुषारवर टाकली आणि खिडकीकडे तोंड करून म्हणाली की मी बरी आहे आणि तू? तुषार म्हणाला की मी सुद्धा बरा आहे आणि पुण्याला जात आहे. दिवाळी आल्या कारणाने रिझर्वेशन सीट मिळाली नाही, त्यामुळे मला जनरल डब्यात यावे लागले. तू कुठे जात आहेस? मेघा म्हणाली की मी सुद्धा पुण्याला जात आहे. आजकाल आई तिथे माझ्या मोठ्या भावाकडे राहत आहे. तिची तब्येत काही दिवसापासून बरी नाही, म्हणून मी तिला भेटायला जात आहे. बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. मग तुषार म्हणाला, मेघा एक विचारू का? मेघाने डोळ्यांनीच विचारले, काय? तुषारने संकोचपणे विचारले की तू आजपर्यंत लग्न का नाही केलंस? ती काहीच बोलली नाही. मग तुषारने पुन्हा विचारले नाही. मग मेघाने विचारले, तू केलेस लग्न? तुषारने काहीच न बोलता नकारार्थी मान हलवली. मग पुन्हा बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. जणू काही दोघेही एकमेकांना परखत होते. तेवढ्यात डब्यात चहा विकणारा आला. तुषारने मेघाला विचारले, चहा पिणार का? मेघाने नाही म्हणून मान हलवली. तेव्हा तुषारने रिक्वेस्ट करत पुन्हा विचारले, थोडा चहा पी ना यार.
तुझ्यासोबत मी सुद्धा थोडासा चहा घेईन. मला माहीत आहे की तुझी सर्वात मोठी कमजोरी चहा आहे. ती जरा हसली तेव्हा तुषारला जाणवले की ती तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. 5 वर्ष तो तिच्यासोबत राहिला होता. जेव्हा ती स्वतः अश्रूवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असायची तेव्हा ती नेहमी अशीच हसायची. तुषार मुद्दाम दुसरीकडे पाहू लागला म्हणून लगेच मेघाने आपले अश्रू पुसले. मग ती नॉर्मल होऊन म्हणाली की एका अटीवर चहा घेईन. तुषारने विचारले, बोल की काय अट आहे? तेव्हा मेघा म्हणाली की पैसे मी देईन. तुषार काहीच बोलला नाही. मग मेघाने 2 चहा विकत घेतल्या आणि एक चहा तुषारला देत बोलली की आता मीही कमवू लागली आहे. एका प्रायव्हेट स्कूलमध्ये शिकवायला जाते. मी महिन्याला 10,000 रुपये मिळवते. चहा पीत तुषार म्हणाला की घटस्फोटाच्या वेळी कोर्टाच्या आदेशानुसार मी तुला 30 लाख रुपये देत तर होतो. जर घेतले असते तर स्वतःची शाळा सुरू केली असतीस. पण तू खूप स्वाभिमानी आहेस. या जमान्यात पैशाविना काहीच होत नाही. मेघा हसतच म्हणाली की जर मी पैसे घेतले असते तर स्वतःच्या नजरेतच पडले असते. शिवाय माझ्या मनाला काय उत्तर दिलं असतं? माझ्या मनाने रोज मला प्रश्न विचारला असता की ज्याला सोडून आली आहेस त्याच्याच आधारावर जगत आहेस. तुषार म्हणाला की तू खरंच खूप चांगली आहेस, मनाने स्वच्छ आणि निरागस आहेस. हे सर्व तुझ्यासोबत घटस्फोट घेतल्यानंतर मला कळलं. तू विश्वास ठेवणार नाहीस पण मी खरंच खूप बदललो आहे. मी सर्व व्यसन सोडले आहेत. चिडचिड ही अजिबात करत नाही. आता मी कुणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न देखील करत नाही. ज्याच्याबद्दल तुला खूप वाईट वाटायचं त्या सर्व वाईट सवयी मी सोडल्या आहेत. मेघा उदास होत म्हणाली की काय उपयोग आता याचा? जेव्हा मी नकार द्यायची तेव्हा तर तू माझी एकही गोष्ट कधीच ऐकून घेतली नाहीस. तुझ्यामुळे प्रत्येक वेळी मी टेन्शनमध्ये असायची आणि याच कारणामुळे माझा दोनदा गर्भपातही झाला. नाहीतर आज माझी ही 2 मुले असती. बोलता बोलता मेघा रडू लागली. मुलांचा विषय निघाला तेव्हा तुषारचेही डोळे भरून आले. पण तो एक पुरुष होता, त्यामुळे अश्रूंना बाहेर वाट दाखवण्याच्या आधीच पिऊन गेला आणि म्हणाला की कधी कधी वाटतं की मी खूप वाईट माणूस आहे. मी कधीच नात्यांचा सन्मान केला नाही. त्याची शिक्षा मी आजही भोगावी लागत आहे.
आता तर आईसुद्धा सोडून गेली आहे. आई गेल्याचं ऐकून मेघालाही खूप दुःख झाले आणि ती म्हणाली की आईची तब्येत तर चांगली होती ना, मग अचानक आईंना काय झालं? पण आता मात्र तुषारला त्याच्या भावनावर आवर घालता आलं नाही आणि तो भावनाच्या भरात आपले अश्रू थांबवू शकला नाही आणि म्हणाला की ती प्रत्येक क्षणी तुझी आठवण काढत असायची आणि म्हणायची की माझ्या सुनेला पुन्हा आपल्या घरी घेऊन ये. मी तिला कसं समजावू की घटस्फोट झाल्यानंतर सून परत घरी येत नाही. मग दोघांमध्ये काही वेळ पुन्हा शांतता पसरली. आता पुणे स्टेशन आलं होतं. तुषारने हळूच विचारलं की पुन्हा कधी जाणार आहेस? मेघा म्हणाली की आजची रात्र इथे थांबणार आहे, उद्या सकाळच्या ट्रेनने मी परत जाईन. इतकं बोलून ती तिथेच थांबली. तुषारही तिथेच थांबला. मग तुषारने पुन्हा विचारलं की उद्या सकाळी किती वाजता ट्रेनने परत जाणार आहेस? मेघा म्हणाली की आम्ही गरीब लोक आहोत, रिझर्वेशन करून जात नाही, जनरल डब्यात प्रवास करतो, म्हणून मिळेल तर ट्रेनचे तिकीट घेऊन चढून जातो. इतकं बोलून ती खाली उतरली. तुषार आपली बॅग सांभाळत तिच्या मागे धावला आणि म्हणाला की जर मी रिझर्वेशनची 2 तिकिटे घेतली तर मला माहीत आहे की तू माझ्यासोबत येणार नाहीस, पण मला तुझ्यासोबत प्रवास करायचा आहे. तू म्हणशील तर मी जनरल डब्यातही यायला तयार आहे. तू सांग किती वाजता इथे भेटशील. मेघा ऑटो रिक्षामध्ये बसून म्हणाली की 9 वाजता येथे मी भेटेन. मग त्याच्या डोळ्यासमोर ऑटो रिक्षा निघून गेली. तुषार 2 दिवसासाठी पुण्याला आला होता, पण मेघासोबत प्रवास करायचा होता म्हणून त्याने त्याचे शेड्यूल बदलले होते. त्याने शक्य होईल तितके लवकर आपली ऑफिसचे कामे उरकली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता स्टेशनला पोहोचला. मेघा मात्र 9च्या ऐवजी 10 वाजता स्टेशनवर पोहोचली आणि म्हणाली की तू अजून इथेच आहेस? मला वाटलं की तू निघून गेला असशील. मेघा खूप खुश दिसत होती. ती तुषारला म्हणाली की आई आता एकदम ठीक आहे. तुषार म्हणाला की मी तुझं तिकीट घेऊन आलो आहे, आता 30 रुपयाच्या तिकिटासाठी काही बोलू नकोस हां प्लीज. मेघा हसतच म्हणाली की ट्रेन यायला अजून अर्धा तास बाकी आहे, चल तोपर्यंत चहा पिऊन येऊ, पैसे मी देईन, मग हिशोब बरोबर होईल. इतकं बोलून ती पुन्हा हसू लागली. तिला हसताना पाहिल्यावर तुषारची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. दोघांनी मिळून चहा घेतला आणि ट्रेनही आली आणि मग पुन्हा एक नवीन प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास काहीतरी खास होता.
तुषार काहीतरी बोलण्यासाठी तळमळत होता, पण तो घाबरत होता की जर तिने नकार दिला तर? तुषार नोटीस करत होता की मेघा तिच्या मोठ्या भावाच्या घरून नवीन साडी नेसून आली होती. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झोक्याने तिच्या चेहऱ्यावरील तिचे केस उडत होते. तिच्याकडे पाहून तुषार मनातल्या मनात विचार करत होता की एकेकाळी ही स्त्री माझी बायको, माझं आयुष्य, माझं सर्वस्व होती, पण मला तिला सांभाळता आलं नाही. तुषारच्या मनात काय चाललंय हे मेघाने ओळखले नाही. मग अचानक मेघा म्हणाली, काय झालं आहे तुषार, तू इतका काय शांत शांत बसला आहेस? मैत्रीण समजून तरी काहीतरी बोल. तुषार म्हणाला की मला तुझी मैत्री नकोय. मेघा तुषारचं हे बोलणं ऐकून शॉकच झाली. ती म्हणाली की मग माझ्यासोबत प्रवास करण्यासाठी इतका उतावीळ का झाला होतास? तुषार म्हणाला की मला तू हवी आहेस, तेही संपूर्ण आयुष्यभरासाठी, जन्मोजन्मासाठी, माझ्यासोबत हसण्यासाठी आणि माझ्यासोबत रडण्यासाठीही. तो हे सगळं काही इतक्या पटपट बोलला की मेघा फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिली. तो पुढे म्हणाला, मी चुकीचा होतो, तुझी मी कधी कदरच केली नाही, पण तू गेल्यानंतर मला कळून चुकले की मी किती चुकीचा होतो. प्लीज मेघा, मला माफ कर. एवढे बोलून तो आता ढसाढसा रडू लागला. मेघा मात्र गप्प झाली होती. ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तुषार तिचे दोन्ही हात पकडून रडत बोलत होता, प्लीज मेघा, प्लीज मला माफ कर, माझं खरंच खूप चुकलं, पण मी आता तुला प्रॉमिस करतो, आता यापुढे मी कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तू जे सांगशील, जसं सांगशील मी अगदी तसंच वागेन, पण प्लीज मेघा परत ये. मेघानी हळूच आपल्या डोक्यावरील साडीचा पदर थोडा मागे सरकवला आणि म्हणाली, जरा इकडे बघ. तुषारने पाहिलं तर मेघाच्या भांगेमध्ये कुंकू होते. ती म्हणाली की मला माहीत होतं तू असंच काही करणार आहेस. मी कालच विचार करून ठेवला होता की आता एकट्याने चालायचे दिवस संपले आहेत. माझा जीवनसाथी परत आला आहे. आता इथून पुढील प्रवास त्याच्यासोबत करायचा आहे. थकली आहे रे मी एकट्याने चालता चालता. बोलता बोलता ती विचित्र मुद्रा अवस्थेत हसत होती.
तुषार म्हणाला, मला माहीत आहे, जेव्हा तुझं मन भरून येतं तेव्हा तू अशीच हसतेस. आज नको थांबू अश्रूंना, वाहून जाऊ दे. तुझं मन हलकं होईपर्यंत तू रडून घे. इतका ऐकताच मेघाचा बांध फुटला आणि ती जोरजोरात रडू लागली. पूर्ण डब्यातील लोक त्यांनाच पाहू लागले होते. पण आज मेघाने लोकांचीही पर्वा केली नाही. ती तुषारच्या खांद्यावर डोके टेकून रडू लागली. काही वेळाने मेघाचं गाव आलं होतं. गाडी काही वेळ थांबली आणि मग निघाली. मेघाला आता तिथे उतरायचं नव्हतं. तिच्या आयुष्याने पुन्हा एक नवीन वळण घेतलं होतं. आता तिचं ठिकाण माहेर नाही तर नवऱ्याचं घर होतं, जे कितीतरी वर्षापासून तिची परत येण्याची वाट पाहत होते. ती अजूनही तुषारच्या खांद्यावर डोके ठेवूनच होती. डोळे बंद करून मंद स्मितहास्य गालावर उमटत होते, जसे काही एका लहान मुलासारखं. तर मित्रांनी मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कथा आवडली असेल तर लाईक करा.